राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या 15 ठळक बातम्या, बाजारभाव, राजकारण, शासकीय योजना आणि हवामान अंदाजासंदर्भातील महत्त्वाच्या बातम्या आपण पुढील काही मिनिटात जाणून घेणार आहोत. आज 31 मे 2025, वार शनिवार. शेतकऱ्यांसाठी काही महत्त्वाच्या अपडेट आलेत, याबद्दल आपण माहिती घेणार आहोत. पहा, आज तारीख 31 मे असल्यानं काही योजनेत बदल तर काही योजनेत मुदतवाढ झाली आहे, तर काही योजनेचा लाभ हा कायमचा बंद केला जाणार आहे. एकंदरीत याचीच माहिती सर्वसामान्य नागरिकांसाठी महत्त्वाची ठरणार आहे. तसंच राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी एक अत्यंत महत्त्वाची आणि दिलासादायक बातमी आहे. महाराष्ट्र शासनाच्या कृषी विभागामार्फत महाडीबीटी पोर्टलद्वारे राबवण्यात येत असलेल्या विविध कृषी योजनांसाठी ऑनलाईन अर्ज प्रक्रिया सुरू असून विशेषतः खरीप हंगामासाठीच्या बियाणे अनुदान योजनेसाठी अर्ज करण्याची अंतिम मुदत ही 29 मे 2025 रोजी संपणार होती. परंतु अर्ज प्रक्रियेदरम्यान अनेक शेतकऱ्यांना महाडीबीटी पोर्टलवरील पेमेंट गेटवेमध्ये उद्भवलेल्या गंभीर तांत्रिक अडचणींमुळे अर्ज प्रक्रिया पूर्ण करण्यात आणि शुल्क भरण्यात मोठ्या समस्या येत होत्या. त्या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांच्या हिताचा विचार करून प्रशासनानं मुदतवाढ देण्याचा महत्त्वाचा निर्णय घेतलाय. त्यामुळे अनेक शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळवता येईल. नेमकी शेवटची तारीख काय आहे आणि अर्ज कसा करू शकता, यासंबंधीची सखोल माहिती आपण आजच्या व्हिडिओमधून पाहणार आहोत. याकरता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर सुरुवात करूया आजच्या महत्त्वाच्या बातमीनं. शासनाच्या विविध योजनांचा लाभ घेण्यासाठी, जसे की महाडीबीटी पोर्टलवरील योजना, पीक विमा, पीएम किसान सन्मान निधी, नमो शेतकरी महासन्मान निधी आणि कृषी कर्ज अर्थात केसीसी, आता फार्मर आयडी म्हणजे शेतकरी विशिष्ट ओळखपत्र क्रमांक असणं बंधनकारक होत आहे. ज्या शेतकऱ्यांनी अद्याप ॲग्रीस्टॅक प्रणालीवर फार्मर आयडीसाठी नोंदणी केली नसेल, त्यांनी 31 मे 2025 पूर्वी आपली नोंदणी प्रक्रिया पूर्ण करावी, हे अत्यंत महत्त्वाचं आहे. 31 मे नंतर ज्या शेतकऱ्यांकडे फार्मर आयडी नसेल, त्यांना अनेक शासकीय योजनांच्या लाभांपासून वंचित राहावं लागण्याची शक्यता आहे. जरी फार्मर आयडी नोंदणी प्रक्रिया पुढेही सुरू राहणार असली तरी अनेक योजनांचा लाभ मिळवण्यासाठी 31 मे ही मुदत असू शकते. फार्मर आयडी नसल्यास महाडीबीटी फार्मर स्कीम पोर्टलवरील कोणत्याही योजनेसाठी, म्हणजेच बियाणे, अवजारे, सिंचन अनुदान योजना यांसारख्या अनेक महत्त्वपूर्ण योजनांकरता अर्ज करता येणार नाही, कारण त्यासाठी फार्मर आयडीनंच लॉग इन करावं लागतं. तसेच अतिवृष्टी, गारपीट अशा नैसर्गिक आपत्तींच्या नुकसान भरपाईसाठी केवायसी करताना फार्मर आयडी विचारला जाऊ शकतो. पीक विमा योजनेसाठी अर्ज करताना जमिनीच्या पडताळणीसाठी फार्मर आयडी आवश्यक ठरणार आहे. पीएम किसान सन्मान निधीच्या पुढील टप्प्यांसाठी फार्मर आयडी असणं बंधनकारक केलं जाऊ शकतं. 31 मे पूर्वी नोंदणी केलेल्या आणि आयडी तयार केलेल्या शेतकऱ्यांना पुढील हप्त्यासाठी पात्र ठरवलं जाण्याची शक्यता आहे. पीएम किसान योजनेशी नमो शेतकरी महासन्मान निधी योजना निगडीत असल्यानं यासाठी फार्मर आयडी आवश्यक राहील. इतकंच नव्हे तर किसान क्रेडिट कार्ड अर्थात केसीसी आणि इतर कृषी कर्ज मिळवण्यासाठी देखील फार्मर आयडी महत्त्वाचा ठरू शकतो.
फार्मर आयडीसाठी नोंदणी प्रक्रिया अत्यंत सोपी असून शेतकरी स्वतः आपल्या मोबाईलवरून यासाठी नोंदणी शुल्क करू शकतात व यासाठी कोणतंही शुल्क लागत नाही. नोंदणीसाठी शेतकऱ्यांचा आधार क्रमांक, आधारला लिंक केलेला मोबाईल क्रमांक आणि जमिनीचा सर्वे नंबर व खाते उतारा क्रमांक अर्थात 8अ ही माहिती अचूक भरणं आवश्यक आहे. कोणतीही कागदपत्र अपलोड करण्याची गरज नाही. ज्यांना स्वतः नोंदणी करणं शक्य नसेल ते जवळच्या CSC केंद्रावर जाऊन नोंदणी करू शकतात. सध्या फार्मर आयडीचं प्रत्यक्ष कार्ड मिळण्याची तात्काळ गरज नाही, फक्त तुमचा नोंदणीकृत फार्मर आयडी क्रमांक महत्त्वाचा आहे. महाराष्ट्रात अनेक शेतकऱ्यांची नोंदणी अद्याप बाकी असून 1 कोटी 70 लाखांपेक्षा जास्त खातेदार शेतकऱ्यांपैकी अंदाजे 1 कोटी शेतकऱ्यांचीच नोंदणी पूर्ण झालेली आहे. त्यामुळे शासनाच्या योजनांचा लाभ सुरळीतपणे मिळवण्यासाठी सर्व शेतकरी बांधवांनी 31 मे पूर्वी आपली फार्मर आयडी आवश्यक नोंदवावा ही विनंती. ही अत्यंत माहिती महत्त्वाची असल्यानं आपल्या ओळखीच्या इतर शेतकऱ्यांपर्यंत नक्की पोहोचवा. काही अडचण आल्यास किंवा अधिक माहितीसाठी आपण संबंधित कृषी विभागाशी संपर्क साधू शकता. यानंतर पाहूयात 1 जूनपासून होणार महत्त्वाचा बदल, देवेंद्र फडणवीस यांची माहिती. राज्यात 1 जूनपासून शासकीय कामकाजात ई फायलिंगची सक्ती करण्यात आली आहे. या निर्णयामुळे आता यापुढे कोणत्याही सरकारी कार्यालयामध्ये 1 जूनपासून कागदी स्वरूपातील फाईल्स स्वीकारल्या जाणार नाहीत. कामकाजाला गती देण्यासाठी आणि ते अधिक पारदर्शक करण्यासाठी हा महत्त्वाचा बदल करण्यात आला आहे. महाराष्ट्र शासनानं या संदर्भात अत्यंत महत्त्वाचे आदेश जारी केले आहेत. पहा, या नवीन आदेशानुसार सर्व शासकीय विभागांना आणि कार्यालयांना आता केवळ ई फाईल स्वरूपातच फाईल सादर कराव्या लागणार आहेत. म्हणजे कोणतंही टपाल किंवा प्रत्यक्ष फाईल कागदावर न देता ती डिजिटल पद्धतीनं ऑनलाईन प्रणालीद्वारे पाठवावी लागेल. या निर्णयामुळे सरकारी कामकाजात मोठा बदल होणार असून कामाची गती वाढवण्यास मदत होईल. या नव्या ई फायलिंग पद्धतीमुळे अनेक फायदे होणार असल्याचं सांगितलं जाते. सर्वात महत्त्वाचं म्हणजे सरकारी फाईल्स हरवण्याचा किंवा त्या आगीसारख्या दुर्घटनांमध्ये जळून नष्ट होण्याचा धोका टळणार आहे. सर्व कागदपत्रे डिजिटल स्वरूपात सुरक्षित राहणार असल्यानं कामकाजात अधिक सुरक्षितता आणि सुलभता येईल. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यापूर्वीच प्रशासनाला ई गव्हर्नन्स मोठ्या प्रमाणात राबवण्याचे स्पष्ट निर्देश दिले होते. त्यांच्या म्हणण्यानुसार येत्या साधारणपणे 150 दिवसांमध्ये प्रशासकीय कामकाजात अधिकाधिक ई गव्हर्नन्स आणण्यावर शासनाचा भर असणार आहे. ई फायलिंग हा त्याचाच एक महत्त्वाचा भाग आहे. ई गव्हर्नन्सचा मुख्य उद्देश हा आहे की सामान्य नागरिकांना त्यांच्या छोट्या छोट्या कामांसाठी सरकारी कार्यालयामध्ये वारंवार हेलपाटे मारावे लागू नयेत. अनेकदा विविध प्रकारचे दाखले, सातबारा उतारा, जन्म मृत्यूचे दाखले किंवा जातीचं प्रमाणपत्र अशा कामांसाठी लोकांना मोठा त्रास सहन करावा लागतो आणि वेळही वाया जातो. या सर्व सेवा आता हळूहळू ऑनलाईन पद्धतीनं उपलब्ध करून देण्याचा शासनाचा मानस आहे. त्यामुळे भविष्यात नागरिकांना घरबसल्या अनेक सरकारी योजनांचा लाभ घेता येईल असा विश्वास शासनाकडून व्यक्त करण्यात येतोय. 1 जूनपासून सुरू होणारी ई फायलिंगची सक्ती ही त्याच दिशेनं टाकलेलं एक मोठं पाऊल मानलं जात आहे. यानंतर पाहूया 2025 ते 26 खरीप हंगामातील प्रमुख पिकांचे हमीभाव अर्थात MSP. शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी एक अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आहे. केंद्र सरकारनं आगामी 2025 ते 26च्या खरीप हंगामासाठी 14 प्रमुख पिकांचं हमीभाव म्हणजेच किमान आधारभूत किंमत वाढवली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखालील समितीनं 28 मे 2025 रोजी हा निर्णय घेतलाय. या निर्णयामुळे तुम्हाला तुमच्या शेतमालाला चांगला भाव मिळेल आणि तुमच्या आर्थिक परिस्थितीत सुधारणा होईल अशी अपेक्षा आहे. शेतकऱ्यांना त्यांच्या कष्टाचं योग्य फळ मिळावं आणि शेती अधिक फायदेशीर व्हावी यासाठी सरकारनं हे महत्त्वाचं पाऊल उचललंय. चला तर मग सविस्तर माहिती पाहूया. कोणत्या पिकाला किती हमी भाव मिळालाय, गेल्या वर्षी किती होता आणि किती रुपयांची वाढ झाली आहे. विशेषतः महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी जिव्हाळ्याची असणारी पिकं म्हणजे कापूस आणि सोयाबीन या दोन्ही पिकांच्या हमीभावात चांगली वाढ झाली आहे. कपाशीच्या मध्यम धाग्याच्या वाणाला पूर्वीचा हमीभाव 7121 रुपये प्रति क्विंटल होता. त्यात 589 रुपयांची वाढ होऊन आता नवीन हमीभाव 7710 रुपये प्रति क्विंटल झालाय. कपाशीच्या लांब धाग्याच्या वाणाला पूर्वीचा हमीभाव 7521 रुपये प्रति क्विंटल होता. त्यातही 589 रुपयांचे भाव होऊन नवीन हमीभाव आता 8110 रुपये प्रति क्विंटल झालाय. सोयाबीन पूर्वीचा पिकाचा हमीभाव 4892 रुपये प्रति क्विंटल होता. त्यात 436 रुपयांची वाढ करण्यात आली असून आता नवीन हमीभाव 5328 रुपये प्रति क्विंटल निश्चित करण्यात आलेला आहे. आपले शेतकरी बांधव सोयाबीनला किमान 6000 रुपये आणि कापसाला 10,000 रुपये प्रति क्विंटल भावाची मागणी करत होता. त्या तुलनेत ही वाढ कमी असली तरी मागील वर्षाच्या तुलनेत वाढ झालेली नक्कीच प्रेरणा देणारी, दिलासा देणारी ठरणार आहे. आता प्रामुख्यानं खरीप पिकांच्या हमी भावातील झालेली वाढ पाहूया. धान सामान्य याचा पूर्वीचा भाव 2300 रुपये होता. त्यात 69 रुपयांची वाढ होऊन नवीन भाव 2369 रुपये झालाय. धान दर्जा अ यापूर्वीचा भाव 2320 रुपये होता. त्यातही 69 रुपयांची वाढ होऊन नवीन भाव 2389 रुपये झालाय. ज्वारी हायब्रीड पूर्वी 3371 रुपयांना हमीभाव होती. त्या 328 रुपयांची वाढ होऊन आता 3699 रुपये भाव वाढ झाली आहे. ज्वारी मालदांडी पूर्वी 3421 रुपये प्रति क्विंटल होती. त्यात 328 रुपयांची वाढ होऊन नवीन भाव 3749 रुपये झालाय. बाजरी पूर्वी 2625 रुपये होती. त्यात 150 रुपयांची वाढ होऊन आता 2775 रुपये हमी भाव मिळेल. नाचणी अर्थात रागी पिकाला पूर्वी 4290 रुपये भाव होता. त्यात तब्बल 596 रुपयांची मोठी वाढ झाली असून नवीन भाव 4886 रुपये झालाय. मका पूर्वी 2225 रुपये प्रति क्विंटल होता. त्यात 175 रुपयांची वाढ होऊन आता 2400 रुपये हमी भाव मिळेल. तूरडाळीचा पूर्वीचा हमीभाव 7550 रुपये होता. त्यात 450 रुपयांची वाढ होऊन नवीन भाव 8000 रुपये प्रति क्विंटल झालाय. मुगडाळीचा पूर्वीचा भाव 8682 रुपये होता. त्यात 86 रुपयांची वाढ होऊन नवीन भाव 8768 रुपये झालाय. उडीद डाळीचा पूर्वीचा भाव 7400 रुपये होता. त्यात 400 रुपयांची वाढ होऊन नवीन भाव 7800 रुपये प्रति क्विंटल झालाय.
भुईमुग शेंगांना पूर्वी 6783 रुपये भाव होता, त्यात 480 रुपयांनी वाढ होऊन नवीन भाव 7236 रुपये झालाय. सूर्यभाव बियांचा पूर्वीचा भाव 7280 रुपये होता, त्यात 441 रुपयांची वाढ होऊन आता 7721 रुपये हमी भाव मिळालाय. तीळ पिकाला पूर्वी 9267 रुपये भाव होता, त्यात 579 रुपयांची वाढ होऊन नवीन भाव 9846 झालाय. कारळे या पिकाला पूर्वी 8717 रुपये भाव होता, त्यात तब्बल 720 रुपयांची म्हणजे सर्वाधिक निव्वळ वाढ होऊन नवीन हमी भाव 9537 रुपये प्रति क्विंटल झाला आहे. सरकारनं शेतकऱ्यांना त्यांच्या उत्पादनाचा खर्चाचा किमान दीडपट हमीभाव देण्याच्या धोरणानुसार ही वाढ केली असल्याचं म्हटलंय. यामुळे बाजरी, मका, तूर आणि उडीद यांसारख्या पिकांमध्ये शेतकऱ्यांना चांगला नफा मिळण्याची शक्यता आहे. सरकारी डाळी, तेलबिया आणि पौष्टिक तृणधान्यांच्या लागवडीला प्रोत्साहन देत असून त्यासाठी या पिकांना जास्त हमीभाव दिला जातोय. एकंदरीत खरीप पिकांच्या हमीभावात झालेली ही वाढ तुमच्यासाठी एक सकारात्मक बाब असून यामुळे तुमच्या आर्थिक परिस्थितीत सुधारणा होण्यास मदत होईल अशी आशा आहे. परंतु मागील शासकीय धोरणांचा विचार केल्यास आजही 75% पिके आपल्या हमीभावापेक्षा कमी दरानं विकली जातात, हे मात्र दुर्दैव आहे. असं या हंगामात आपण आपल्या पिकांची बाजारात काय दरानं विक्री केली, हमीभाव मिळाला का? तुमचं मत, तुमची प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी एक अत्यंत महत्त्वाची आणि दिलासादायक बातमी आहे. महाराष्ट्र शासनाच्या कृषी विभागामार्फत महाडीबीटी पोर्टलद्वारे राबवण्यात येत असलेल्या कृषी योजनांसाठी ऑनलाईन अर्ज प्रक्रिया सुरू असून विशेषतः खरीप हंगामासाठीच्या बियाणे अनुदान योजनेसाठी अर्ज करण्याची अंतिम मुदत आज म्हणजेच 31 मे 2025 पर्यंत वाढवण्यात आली आहे. यापूर्वी ही मुदत 29 मे 2025 रोजी संपणार होती, परंतु अर्ज प्रक्रियेदरम्यान अनेक शेतकऱ्यांना महाडीबीटी पोर्टलवरील पेमेंट गेटवेमध्ये उद्भवलेल्या गंभीर तांत्रिक अडचणींमुळे अर्ज प्रक्रिया पूर्ण करण्यात आणि शुल्क भरण्यात मोठ्या समस्या येत होत्या. या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांच्या हिताचा विचार करून प्रशासनानं हा दिलासादायक निर्णय घेतलाय. मागील काही दिवसांपासून महाडीबीटी पोर्टलवर बियाणे अनुदानांसाठी अर्ज करताना अनेक शेतकऱ्यांना पेमेंट गेटवेच्या तांत्रिक बिघाडाचा सामना करावा लागत होता. अर्ज भरण्याच्या अंतिम टप्प्यात आवश्यक माहिती सादर केल्यानंतर पेमेंट करण्याचा प्रयत्न केल्यास व्यवहार अयशस्वी होत असल्याचे किंवा प्रक्रिया पूर्ण होत नसल्याच्या तक्रारी मोठ्या प्रमाणात वाढल्या होत्या. त्यामुळे शेतकऱ्यांचा अर्ज अपूर्ण राहत होते. या योजनेच्या लाभापासून वंचित राहण्याची शक्यता निर्माण झाल्यानं त्यांच्यात तीव्र नाराजी आणि चिंतेचं वातावरण होते. शेतकऱ्यांकडून प्राप्त झालेल्या असंख्य तक्रारी आणि पेमेंट गेटवेमधील तांत्रिक त्रुटींची गंभीर दखल घेत राज्य शासनाच्या कृषी विभागानं अर्ज सादर करण्याच्या अंतिम मुदतीत वाढ करण्याचा निर्णय घेतला. त्यानुसार आता शेतकऱ्यांना आज 31 मे 2025 रोजी रात्री उशिरापर्यंत अर्थात मध्यरात्रीपर्यंत आपले अर्ज सादर करण्याची संधी उपलब्ध झाली आहे. या निर्णयामुळे अर्ज प्रक्रिया पूर्ण करू न शकलेल्या हजारो शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. महाडीबीटी पोर्टलवर सन 2025 ते 26 करता बियाणे, औषधे व खते या मुख्य घटकांतर्गत अनुदानित बियाणे वितरण बाबींसाठी ऑनलाईन अर्ज स्वीकारण्यात येत आहेत. या योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना खरीप हंगामासाठी लागणारे उच्च प्रतीचे बियाणे अनुदानित दरात उपलब्ध करून देण्याचा शासनाचा मानस आहे. या अनुदान योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना प्रामुख्यानं प्रमाणित बियाणे आणि प्रात्यक्षिक बियाणे अशा दोन प्रकारच्या बियाण्यांसाठी लाभ घेता येईल. योजनेत समाविष्ट असलेल्या प्रमुख पिकांमध्ये अन्नधान्य व वाणिज्यिक पिके जसे की भात अर्थात तांदूळ, तूर, मूग, उडीद, मका, बाजरी, नाचणी आणि वरई यांचा समावेश आहे. तसेच तेलबिया पिकांमध्ये सोयाबीन, सूर्यफूल, भुईमूग आणि तीळ या पिकांचा समावेश असून या तेलबिया पिकांच्या लागवडीला प्रोत्साहन देण्यासाठी त्यांच्या बियाण्यांवर शेतकऱ्यांना 100% पर्यंत अनुदान मिळण्यासाठी विशेष संधी आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचा उत्पादन खर्च कमी होण्यास मदत होणार आहे. मुदतवाढीनुसार आज 31 मे 2025 हा महाडीबीटी पोर्टलवर बियाणे अनुदानासाठी ऑनलाईन अर्ज करण्याचा अंतिम दिवस आहे. ज्या शेतकऱ्यांचा अर्ज तांत्रिक अडचणींमुळे अपूर्ण राहिले आहेत किंवा ज्यांना अद्याप अर्ज करायचा आहे, त्यांनी या संधीचा लाभ घेत आजच महाडीबीटीच्या अधिकृत संकेतस्थळावर जाऊन अर्जदार लॉग इनद्वारे आपली अर्ज प्रक्रिया पूर्ण करावी, असं आवाहन कृषी विभागामार्फत करण्यात आलं आहे. तर मित्रांनो, उद्या 1 जूनचा महिन्याचा पहिला दिवस आहे आणि याच दिवशी काही योजनेत बदल होणार आहे. ते बदल तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आताच आपल्या ग्रुपवरती सामील व्हा. धन्यवाद.